साल्हेरच्या रणसंग्रामाचे इत्थंभूत वर्णन कविराज भूषण यांनी एवढे हुबेहूब डोळ्यासमोर उभे केले आहे की जणू काय कविराज भूषण यांनी हे युद्ध साक्षात पाहिले आहे की काय, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. हा काव्यप्रकार देखील लाटानुप्रास आहे. ह्या काव्य अलंकाराचा वापर करून त्यात रंजकता निर्माण केलेली आहे. आपण हेही काव्य वेगवेगळ्या प्रकारे म्हणून बघू. आहे साल्हेरचा रणसंग्राम. गतबल खान दलेल हुव खान बहादूर मुद्ध, शिव सरजा सल्हेरी ढिग्ग क्रुद्धत करिकिये युद्ध. क्रुद्धत करिकिये युद्धत दरी दरी अद्दत दरी दरी मुंडत डरीत रुंडुत डगडरी, खेदित दरबर छेदित दयकरी मेदत दीदल, जंगत जती सुनी रंगत गली आऊ रंगक गतबल आऊ रंगक गतबल. हे काव्य पुन्हा बघा एकदा. काव्य फक्त ऐकायला गोड वाटेल, पण हे काव्य समजून घेतलं, मुखोद्गत केलं, वाणी शुद्ध केली तर हे काव्य तुम्हाला सहज म्हणता येईल. गतबल खान दलेल हुव खान बहादूर मुद्ध, शिव सरजा सलहेरी ढिग्ग क्रुद्धत करिकिये युद्ध. क्रुद्धत करिकिये युद्धत दरी दरी अद्दत दरी दरी मुंडत दरी दरी रुंडत डगडबरी, खेदित दरबर छेदित दयकरी मेदत दीदल, जंगत जती सुनी रंगत गली औ रंगक गतबल औ रंगक गतबल. हे काव्य मी पुन्हा म्हणणार आहे, कारण हे जबरदस्त काव्य आहे. माझी एके ठिकाणी असं वाटलं मला की आपण थांबलो आहे, पण हे काव्य पुन्हा बघू. गतबल खान दलेर हुव खान बहादूर मुद्द, शिव सरजा सलहेरी ढिग्ग क्रुद्धत करिके युद्ध. क्रुद्धत करिके युद्धत दरी अरी अद्दत दरी दरी मुंडत डरी दरी रुंडत डकरत डुंडुक डगभरी, खेदित दरबर छेदित दयकरी मेदत दीदल, जंगत जती सुनी रंगत गली आओ रंगक गतबल आओ रंगक गतबल आओ रंगक गतबल. हे जबरदस्त काव्य आहे. वाणी शुद्ध करा, यासाठी व्यसनांपासून दूर राहणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आमचे आदरणीय गुरुवर्य आज निनादजी बेडेकर आम्हाला नेहमी सांगायचे की काव्य म्हणण्यासाठी तुम्हाला लक्ष्मीची आणि सरस्वतीची उपासना करावी लागणार आहे. तर असं हे काव्य आहे. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.